दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
माणगाव शहरातील नाणोरे गावच्या हद्दीत एकता पेट्रोल पंपाजवळ ट्रक आणि पिकअप टेम्पोमध्ये भीषण अपघात झाला. यामुळे दोघं जण जबर जखमी झाल्याची घटना घडली आहे. बावीस जानेवारी रोजी रात्री सुमारे दीड वाजण्याच्या सुमारास मोहम्मद नईम गफार मिया हे आपल्या ताब्यातील अशोक लेलँड बल्कर ट्रक क्रमांक एम एच सेहेचाळीस सी एल पंच्याहत्तर त्रेपन्न ही रत्नागिरीकडून कळंबोलीकडे घेऊन जात होते. ते मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहासष्टवर नाणोरे गावच्या हद्दीत आले असता पिकअप टेम्पो क्रमांक एम एच शून्य सहा बी डब्ल्यू बहात्तर सदुसष्ट यावरील चालक रवी दादासो पवार यानं पिकअप टेम्पो राँग साईडला आणून ट्रकला समोरून जोरदार ठोकर दिली. या अपघातात दोन्ही वाहनांचं मोठं नुकसान झालंय. तर पिकअप टेम्पो चालक आणि त्याच्या शेजारी बसलेला रोहन रघुनाथ भानसे हे दोघंही जखमी झाले. या अपघाताची नोंद माणगाव पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सानप करत आहेत. lokshakti लाईव्हसाठी प्रमोद जाधव, माणगाव.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.